शेवटी एखाद्या खासदाराने सांगितलं तर खोटं थोडीच बोलणार आहे. पण त्यांनी वारंवार मला जे कॉल केले ते मी घेतले नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे हे दादांत खोटं आहे. राहिला महत्वाचा प्रश्न, त्यांचे आमचं कम्युनिकेशन असतं तर कार्यकर्ते कशाला नाराजी व्यक्त केली असती? ग्रामीण भागामध्ये खाली ग्रामीण पातळीवर काम करत असताना कार्यकर्त्याला त्या आमदारांचा किंवा त्या खासदाराचा सपोर्ट लागत असतो. ते काम विकास कामं करत असताना ग्रामपंचायतीचे अनेक सरपंच आमचे आहे, तिथे एक रुपयाचं काम यांच्याकडून झालेलं नाही. आणि जे नाराजी काल व्यक्त होती ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून, ती पण नाराजी मी त्यांना त्या पद्धतीने सांगितलेली आहे. आणि राहिला मुख्यमंत्री महोदयांचा विषय, तो शिवसेनेचा कार्यक्रम होता. शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये काय इतर पक्षाचा संबंध नव्हता. आणि राहिला विषय खडसे आणि माझा वाद आहे. खडसे साहेबांचे आणि माझे जे आजपासून इथे 30 वर्षापासून, गेल्या 30 वर्षापासून आम्ही तात्विक विचार भांडत आलेलो आहे. त्याच्यामध्ये यांनी मधल्या काळामध्ये केळी पीक विम्या संदर्भामध्ये डायरेक्ट डायरेक्ट माझं नाव घेऊन चर्चा केलेली आहे की चंद्रकांत पाटलांमुळे केळी पीक विम्या संदर्भामध्ये अडचणी आल्या. असा कोणताच विषय नसताना अशा पद्धतीने माझी बदनामी करण्याचा प्रयत्न महायुतीतल्या एका खासदाराकडून होतोय, हे योग्य आहे का? मग मी कधी यांचं नाव घेतलं? आजपर्यंत कधी यांचं नाव घेतलेलं नाही किंवा मी यांच्या विरोधात बोललेलो नाही. राष्ट्रवादी आणि माझा जो वाद आहे, म्हणजे खडसे साहेबांचा आणि माझा जो वाद आहे, तो वाद चालत आलेला वाद आहे आणि ठीक आहे, या सोल्युशन निघण्याच्या संदर्भातला विषय नाही आहे. आणि त्यांना योग्य वेळी जे उत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर मी ऐकून घ्यायला आणि त्याला परत ती उत्तर द्यायला चंद्रकांत पाटील तेवढा सक्षम आहे. चंद्रकांत पाटील कोणत्याच धमक्या गिमक्याला कधी घाबरलेला नाही आहे, कधी घाबरणार नाही. त्यांच्याकडे ज्या पद्धती उत्तर देईल त्याच पद्धतीत थोडीच थोडं उत्तर चंद्रकांत पाटलाकडून त्यांना निश्चितच मिळेल, त्यावर शंका नाही. आणि राहिला विषय सगळ्यात महत्वाचा युती धर्माचा, जे युती धर्म पाळत असताना अनेकांना माहिती आहे, अनेकांच्या माध्यमातून हा विषय समोर आलेला आहे की तुम्ही किती निष्ठेने त्या पक्षाचं काम करताय हे सांगण्याची नव्याने गरज नाही. इथे आत्ताच बाजार समितीची इलेक्शन होऊन गेलेली आहे. बाजार समितीच्या इलेक्शनमध्ये यांच्या प्रोटोकॉलमध्ये सगळे फोटो होते. सगळ्या गोष्टी आता इथे बोलण्याचा वेळ नाही, योग्य वेळी उत्तर देऊ आणि त्यांचं उत्तराची मी वाटच पाहिजे. त्यांचं उत्तर कधी येतं याची मी वाट पाहिल, कारण भाते त्यांचाही तयार आहे, भाता आमचाही तयार आहे, शस्त्र आमच्याकडे पण अनेक आहे. आणि विनाकारण अशा पद्धतीत जर कोणी चर्चा करून धमकावत असेल तर त्याला योग्य उत्तर द्यायची जबाबदारी चंद्रकांत पाटलाची आहे. राजकारण मी माझ्या पद्धतीनेच करेन, तर ह्या बी गोष्टीचं लक्षात असलं पाहिजे. आणि काही कारण नसताना मला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर ते नाही चालणार. तुम्ही जर तुमची फक्त बाजू मांडणार असाल की मला विरोध, मी कधीच कोणाला विरोध करायला मी बसलेलो नाही. मी धोरणात्मक पद्धतीने काम करतो आणि विकासाच्या बाजून चर्चा करतो, वैयक्तिक वादात जात नाही. खडसेंनी माझे त्या कोणत्या आक्रोश मोर्चामध्ये माझ्या वडिलांपर्यंत गेले तरी मी कधी बोललो नाही, कुटुंबापर्यंत गेले तरी कधी बोललो नाही. मी तत्वसत्व ठेवून काम करण्याचा प्रयत्न करणारा एक साधारण कार्यकर्ता आहे. पण एखाद्या घराणेशाहीमध्ये जर मला कोणी ओढण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितच त्याला त्याबद्दल उत्तर दिलं जाईल आणि होणाऱ्या प्रत्येक परिणामाला जबाबदार राहण्याची तयारी माझी आहे.